दिली आहे.
भारत भारत आहे. मग हे काय लिहिलंय तुम्ही?
मॅडम, हे शासनाचं हे आहे, त्याबद्दल आम्ही हे करतोय.
दाखवा आम्हाला, दाखवा आम्हाला.
शासनाकडून वरिष्ठ स्तरावरून आहे, शासकीय
या देशाचं नाव भारत आहे. इथे भारताचं सरकार चालतं, कुठल्या एका व्यक्तीचं चालत नाही. असेल तर तुमच्याकडे मला कागद दाखवा.
अगदी बरोबर आहे शासकीय स्तरावरून ज्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात ते दाखवतो मॅडम, उद्या दाखवतो.
जे आलं ते आम्हाला दाखवा, दाखवा, आता दाखवा, इथे दाखवा.
नाही, आता कार्यक्रम चालू आहे, मी तुम्हाला सगळी माहिती त्याची देतो.
का नाही, का नाही दाखवायचं?
मी देतो निश्चितपणे मॅडम, निश्चितपणे माहिती तुम्हाला देतो.
आम्ही या भारताचे नागरिक आहोत, आम्हाला जाणून घ्यायची आवश्यकता आहे.
कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहिती हा शासकीय आदेशानेच कार्यक्रम सुरू आहे, तो मी दाखवतो मॅडम, उद्या दाखवतो मी.
माहिती नाही, इथे दाखवा, इथे दाखवा. शासकीय आदेशच दाखवा आम्हाला. तुम्ही आम्हाला शासकीय, या देशाचं नाव भारत आहे, भारत सरकारची हमी पाहिजे आम्हाला, एका व्यक्तीची नाही.
आता कार्यक्रम चालू आहे, मी दाखवतो.
उद्या तुम्ही जीवन पाटील सरकारची हमी म्हणाल, नंदा म्हात्रे सरकारची हमी म्हणाल.
का शासकीय स्तरावरून ह्याचं आहे, तुम्हाला काय आहे ते आम्ही देतो.
कसलं शासन? सरकार आमचं आहे. शासकीय शासकीय काय असतं? सरकार आमचं आहे. ही एका वैयक्तिक माणसाचा देश विकला नाही आम्ही, यांच्या नावावर दिला नाही. 140 कोटी लोकांचा देश आहे हा. मोदी सरकारची हमी काय संबंध? हे कोण आम्हाला हमी देणार आहे? आमचा भारत आम्हाला हमी देईल, आमचं संविधान आम्हाला हमी देईल. संविधानाच्या सरकारची हमी लिहा. हा देश संविधानाने चालतो.
ठीक आहे, आपलं म्हणणं मॅडम आम्ही हे करतो
नाही नाही नाही, तुम्ही रिपोर्ट करा, मी ऑब्जेक्शन घेतलंय म्हणून. आत्ता लिहा.
करतो करतो मॅडम.
नाही, आत्ता लिहा.
आता कार्यक्रम चालू आहे, जे आहे त्याचं तुम्हाला उद्या मी जे काही स्पष्टीकरण आहे ते मी देईन तुम्हाला, तुम्ही करा.
चालू आहे म्हणूनच सांगते मी. नाही नाही, पाहिजे पोलिसांना बोलवा इथे. इथे बोलवा त्या पोलिसांना, बोलवा इकडे,
नाही नाही,
कसं हटवलं जाईल?
बोलवा इकडे.
आता कार्यक्रम भरलाय.
आमच्या देशाचं नाव भारत आहे, मोदी नाहीये. आणि नाव बदलल्याचं आम्हाला माहिती नाहीये. आणि तुम्ही इथे थांबा ना. तुम्ही काय तो काय भाजपचा कार्यक्रम आहे का? भाजपचा कार्यक्रम आहे का हा? भाजपचा कार्यक्रम आहे का? हे लोक काय येऊन मध्ये बोलतात? आम्हाला उत्तर द्या ना. भाजपचा कार्यक्रम आहे का हा? सरकारचा कार्यक्रम आहे. आम्हाला सरकारचं नाव पाहिजे इथे. भारत सरकारचा कार्यक्रम पाहिजे. यांचा काय संबंध आला इथे? संबंध काय इथे?
कार्यक्रम आहे, शासकीय कार्यक्रम आहे मॅडम, शासकीय कार्यक्रम आहे,
मग सांगा त्यांना तसं. ते का मध्ये पडतात?
राष्ट्रीय कार्यक्रम.
शासकीय कार्यक्रम आहे, नगरपालिकेचा कार्यक्रम आहे, शासकीय कार्यक्रम.
ते का मध्ये पडतात? मी भारताची नागरिक या नात्याने विचारते, माझ्या देशाचं नाव, माझ्या सरकारचं नाव बदललंय का?
मॅडम, मॅडम तुम्हाला मी देतो मॅडम, हा कार्यक्रम चालू आहे, शासकीय कार्यक्रम आहे, तुम्हाला माहिती मी सगळी देतो, माहिती मी देतो सगळी.
मला रिपोर्ट पाहिजे. मला माहिती नको, मला माहिती नको, मला रिपोर्ट पाहिजे, मला रिपोर्ट पाहिजे. हे का चिडतायत भाजपचे लोक? त्यांचा काय संबंध? का रिपोर्ट करत नाही तुम्ही? मोदी सरकारची आम्ही, आमच्या देशाचं नाव मोदी नाहीये, भारत आहे.
हे का चिडतात? यांचा काय संबंध? शासकीय कार्यक्रम आहे ना, शासनाचा पैसा आहे.
नगरपालिकेचा कार्यक्रम आहे.
भाजपचे लोक का चिडतात? कसला मोदी सरकारचा? तुम्ही उत्तर द्यायचं आम्हाला. सीओ साहेब काय म्हणतात लोक?
मॅडम, तुमचं काय ऑब्जेक्शन असेल द्या मला लेखी, मी तुम्हाला लेखी उत्तर देतो.
माझं ऑब्जेक्शन आहे. मी मेल करते, मी मेल करते तुम्हाला तसा.
मी लेखी उत्तर देतो त्या.
मी मेल करते.
ठीक आहे मॅडम, ठीक.
तुम्ही आता इथे बोला की आता
मॅडम, मी बोललेलो आहे, मी स्पष्टीकरण दिलेलं आहे. यापुढे मी काही नाही, कार्यक्रम चालू आहे मॅडम, मी देतो, मी देतो तुम्हाला.
या कार्यक्रमाचं नाव काय? या कार्यक्रमाचं नाव सांगा मला.
तुम्ही लेखी द्या, मी त्याप्रमाणे देतो.
या कार्यक्रमाचं नाव सांगा.
बस.
का पळताय? पळताय का?
मॅडम, कार्यक्रम चालू आहे, प्लीज कार्य तुम्हाला विनंती करतो, याच्यात अडथळा आणू नका.
मी तुम्हाला काय म्हटलं?
शासकीय कार्यक्रम आहे, शासकीय कार्यक्रम आहे.
मग करा गुन्हा दाखल. गुन्हा दाखल करा, तुम्हाला अधिकार आहे.
हे आहे ते बघा हे.